Shree Maharaj म्हणतात की प्रापंचिक साधकाने कर्म करावे पण ते कर्तव्यापुरते, हवे पण बाळगावे पण ते उपासनेपुरते, नको पण ठेवावे पण ते अधर्मापुरते, बोलणे असावे पण ते केवळ व्यवहाराच्या गरजेपुरते, भोगणे असावे पण ते जगण्यापुरते, आग्रह धरावा पण तो नामस्मरणापुरता, आणि आवडीने चिंतन करावे पण ते फक्त भगवंताचे, असे जो वागतो त्याला घर बसल्या राम भेटतो. श्री महाराज म्हणत की प्रापंचिक साधकाने कर्म करावे पण ते कर्तव्यापुरते, कर्म करावे पण ते कर्तव्यापुरते, हवे पण बाळगावे पण ते उपासनेपुरते, नको पण ठेवावे पण ते अधर्मापुरते, बोलणे असावे पण ते केवळ व्यवहाराच्या नजरेपुरते, व्यवहाराच्या गरजेपुरते, भोगणे असावे पण ते जगण्यापुरते, आग्रह धरावा पण तो नामस्मरणापुरता, आणि आवडीने चिंतन करावे पण ते फक्त भगवंताचे, असे जो वागतो त्याला घर बसल्या राम भेटतो. हवे पण कशाचं पाहिजे आहे, हवे पण बाळगावे. इथे सुंदर दिलेलं आहे की कर्म करावे कर्तव्यापुरतं. आपण आपलं पाहावं की प्रत्येकाने चेक करण्याचे मुद्दे आहेत की कर्म आपण कसं कर्म करतोय. महाराज म्हणतात कर्म करावं कर्तव्यापुरते, हवे पण बाळगावे उपासनेपुरते, नको पण ठेवावे अधर्मापुरते, आणि बोलणे असावे व्यवहाराच्या गरजेपुरते, भोगणे असावे पण ते जगण्यापुरते, आग्रह धरावा पण तो नामस्मरणापुरता, आणि आवडीने चिंतन करावे ते फक्त भगवंताचे. तर आपण प्रत्येकाने अंतर्मुख होऊन आत्मपरीक्षण करून आपलं हवं पण कशात आहे, नको पण कशात आहे, आग्रह आपण कशाचा धरतोय, चिंतन कशाचं करतोय, कर्म कशाचं करतोय आणि बोलतोय किती कसं, हे सर्व निरीक्षण करण्यासारखं आहे. किती सुंदर रीतीने हा सार दिलेला आहे. आणि असं जो करेल, महाराज सांगतायत की घर बसल्या त्याला राम भेटतो.